पुणे सोलापूर महामार्गावरील शेवाळवाडी आणि मांजरी परिसरामध्ये दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या ड्रेनेज समस्येबाबत पुणे महापालिका आयुक्तांसमवेत झालेल्या बैठकीत माजी उपसरपंच राहुल शेवाळे यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यानंतर महापालिकेनं तात्काळ कारवाई करत महामार्गावरील वाहिन्यांची सफाई सुरू केल्यामुळे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे. शेवाळवाडी आणि मांजरी ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांनी गेल्या अनेक वर्षांपासून महापालिकेकडून नागरी सुविधा मिळत नाहीत याबाबत वारंवार तक्रारी करूनही कार्यवाही होत नव्हती. दरवर्षी 80 कोटी रुपयांचा कर भरणाऱ्या या भागामध्ये सांडपाणी, पिण्याच्या पाण्याची योजना, रस्ते आणि ड्रेनेज यांसारख्या मूलभूत सुविधा अपुऱ्या आहेत. ही स्थिती लक्षात घेऊन शेवाळवाडीचे माजी उपसरपंच राहुल शेवाळे यांनी खासदार मेधाताई कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली पुणे महापालिका आयुक्तांची भेट घेतली. यावेळी झालेल्या बैठकीमध्ये राहुल शेवाळे यांनी परिसरातील समस्यांवर जोरदार आवाज उठवला. राहुल शेवाळे यांनी स्पष्टपणे सांगितलंय की शेवाळवाडी आणि परिसरातील नागरिक कर भरत असताना नागरी सुविधांपासून दूर ठेवलं जाणं ही दुर्दैवी बाब आहे. महामार्गावर दोन्ही बाजूंनी योग्य ड्रेनेज व्यवस्था करण्यात यावी, अन्यथा येत्या काळामध्ये तीव्र जनआंदोलन छेडलं जाईल. या घटनेनंतर स्थानिकांमध्ये महापालिकेच्या सकारात्मक प्रतिसादाबद्दल समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. मात्र अंमलबजावणी वेळेत आणि प्रभावी व्हावी ही स्थानिकांनी मुख्य मागणी केली आहे. माजी सरपंच प्रतिमा शेवाळे, विजय कोंद्रे, सुनील शेवाळे, चंद्रकांत शेवाळे, बाळासाहेब भगत, बाळकृष्ण शेवाळे, अजित शेवाळे, राजेंद्र शेवाळे, अशोक कामठे यावेळी उपस्थित होते. दरम्यान आता महापालिकेनं तातडीनं पावसाळी वाहिन्यांची सफाई करण्याचे काम सुरू केले असून शेवाळवाडी पाणी योजना लवकरच कार्यान्वित केली जाईल असं आयुक्तांनी आश्वासन दिलंय.
पुणे सोलापूर रोड महामार्ग हा राष्ट्रीय महामार्ग आहे आणि मांजरी आणि शेवाळेवाडी या दोन गावांच्या मधनं जाणारा हा मुख्य महामार्ग. या महामार्गावरून प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाहतूक होत असते. श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळा याच रस्त्यावरनं जात असतो. तो नुकताच मार्गस्थ झालेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावर वर्दळ या ठिकाणी असते. परंतु पुणे महानगरपालिकेच्या वतीनं या परिसरामध्ये कुठलीही ड्रेनेजची व्यवस्था न केल्यामुळं नॅशनल हायवेनं या रस्त्यावरील पाणी जाण्यासाठी जे पाण्याचे पावसाळी डक्ट तयार केलेले आहेत, या रस्त्याच्या दोन्ही बाजूला ते डक्ट आहेत. या डक्टमध्ये या परिसरातील सर्व व्यावसायिक, व्यापारी आणि स्थानिक नागरिकांनी स्वतःच्या ड्रेनेज लाईन्स याच्यामध्ये जोडलेल्या आहेत. वास्तविक ही चुकीची बाब आहे. महानगरपालिकेने यासाठी स्वतंत्र ड्रेनेज व्यवस्था करणं आवश्यक आहे, परंतु ती झालेली नाही. आज या पावसाळी वाहिन्यांच्यामध्ये गेले अनेक वर्ष बऱ्याच ठिकाणी या वाहिन्या उघड्या होत्या. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये अनेक नागरिकांनी, लोकांनी जाता येता कचऱ्याच्या पिशव्या, दगड, बाटल्या, प्लास्टिक टाकून या सर्व वाहिन्या अनेक ठिकाणी त्या ठिकाणी चोकअप झालेले आहे, त्याला पाण्याच्या प्रवाहाला अडथळे निर्माण झालेले आहेत आणि त्याच्यामुळं आज पावसाळ्यामध्ये सोलापूर रोडवर प्रत्येक ठिकाणी जे पाणी साचलेलं दिसतंय, गटारं साचलेले दिसत आहेत आणि मैला मिश्रित अतिशय घाणेरडं पाणी की ज्याचा नागरिकांच्या आरोग्यावर घातक परिणाम होईल असं पाणी त्या ठिकाणी रस्त्यावर येतंय. त्याचा वाहनांना त्रास होतोय, वाहनांचे अपघात होत आहेत. ही खरं तर खूप गंभीर बाब आहे. मी नुकतीच पुणे मनपाचे आयुक्त यांची भेट घेतलेली आहे, त्यांना हा विषय कानावर घातलेला आहे. कालच आम्ही हडपसरचे क्षेत्रीय कार्यालयाचे एक अधिकारी आहेत कळमकर साहेब, त्यांना घेऊन मी या संदर्भात व्हिजिट केलेली आहे आणि आज प्रत्यक्ष आम्ही हे सगळे आपण पाहताय की माझ्या मागे जे हे पावसाळी डक्ट आहे हे त्या ठिकाणी पुणे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या सहाय्यानं आम्ही हे सगळे डक्ट त्या ठिकाणी ओपन केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये साचलेले दगड, कचरा, विटा, माती, प्लास्टिक असेल हे काढण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे आणि हे लवकरात लवकर त्या ठिकाणी काढून त्या वाहिन्या त्या ठिकाणी मोकळ्या केल्या जातील. या महामार्गाच्या दोन्ही बाजूला असणाऱ्या ह्या पावसाळी वाहिन्या, या वाहिन्यांच्या मधील जो कचरा अडकलेला आहे मोठ्या प्रमाणात, तो कचरा काढण्याचं काम या ठिकाणी आता महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या सहाय्यानं आम्ही सगळेजण या ठिकाणी करतोय आणि मला निश्चित खात्री आहे की येत्या 2-3 दिवसामध्ये या संपूर्ण परिसरातील हा कचरा, घाण, दगड त्या ठिकाणी काढून या वाहिन्या मोकळ्या केल्या जातील आणि रस्त्यावर जे पाणी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर साचतंय ते पाणी त्या ठिकाणी साचणार नाही असं या ठिकाणी काम सुरू आहे. मला या निमित्तानं या परिसरातील नागरिकांना आव्हान करायचं आहे की इथून पुढं या दोन्ही वाहिन्यांच्यामध्ये कुणीही कचरा, प्लास्टिक पिशव्या, दगड व अन्य वस्तू त्या ठिकाणी टाकू नयेत, जेणेकरून या वाहिन्या पुन्हा त्या